मिरजच्या अमननगरमध्ये हजरत ख्वाजा सय्यद शाह हुसेन यांच्या बत्तीसाव्या उरुसाचे आयोजन नऊ व दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भक्तिमय वातावरणात पार पडले. उरुसाच्या पहिल्या दिवशी नमाजे फजर नंतर कुरआनख्वानी आणि गिलाफ पोशी झाली. सायंकाळी असरच्या नमाजनंतर मिरज व खुलदाबादच्या भक्तांनी गिलाफ पोशीसाठी सहभाग नोंदवला. रात्री जुलूस संदल शरीफ आणि मिलाद शरीफ निघाला, तर सकाळी पहाटे चार वाजता संदल मालीची रस्म आणि फतेह ख्वानी पार पडली. दुसऱ्या दिवशी सकाळी कुरआन ख्वानी आणि शिजरा ख्वानी झाली. त्यानंतर अमननगर व सुळेभावीच्या भक्तांनी मिलाफ पोशी आणि गिलाफ पोशी केली. महाप्रसादानंतर रात्री महफिले समा आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये उपस्थित भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी पूर्वीप्रमाणे सर्वच राजकीय नेत्यांनी उपस्थित राहून उरुसात सहभाग घेऊन आशीर्वाद घेतला. नेहमीप्रमाणे बेलगामवाले साहेब हे सुफी संत म्हणून ओळखले जातात. त्यांच्या शिकवणीनुसार चालणाऱ्या भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहभाग नोंदवला. त्यामुळे हा उरूस भक्तिमय आणि शांततामय वातावरणात संपन्न झाला. हा भव्य धार्मिक सोहळा पीरे तरीकत रहबरे शरीयत अलहाज हजरत सय्यद गौस मुहियुद्दीन सय्यद अब्दुर रहिमान कटगेरी चिश्ती निजामी खुलफा सज्जादगान व आराकीने उर्स कमिटी अमननगर मिरज शरीफ यांनी यशस्वीपणे आयोजित केला.